बार्शी तालुक्यातील गौडगाव आरोग्य केंद्र आहे पण डॉक्टर नाही. सविस्तर बातमीपत्र. दिनांक 25/8/2025 वार सोमवार गौडगावमधील आरोग्य केंद्रात भालगाव, रवळगाव, संगमनेर, झरेगाव, मालेगाव, मिरजनपूर, कासारी अशा इतर गावातील पेशंट अंदाजे 200 ते 250 पेशंट येत असतात आणि अशाच आरोग्य केंद्रात डॉक्टर गौडगाव ग्रामस्थ आणि पेशंट यांची तक्रार वाढत आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर वरिष्ठ अधिकारी फोन उचलत नाहीत व डॉक्टर संदर्भात कुठलीही माहिती देत नाहीत. त्यामुळे या प्रकारावर गौडगाव ग्रामपंचायत काय ॲक्शन घेईल याकडे सर्व ग्रामस्थांचे लक्ष.
मी विश्वनाथ सर्जेराव दराडे, बालगाव, राहणार बालगाव.
हां.
इथे नेहमीप्रमाणे कधी बी आलो तर इथं डॉक्टरची कधी गैरसोय असते.
हो, थांबा.
इथे इतकं मोठं पेशंट आहेत, इथे कधी बी आला तर डॉक्टर हजर नसतो.
हां. हां.
कधीही आला तर.
आता किती पेशंट आहेत दवाखान्यामध्ये?
आता 25-30 पेशंट आहेत दवाखान्यात.
हां.
हां, तरी डॉक्टर हजर नाहीत.
काय तुमची मागणी काय नेमकं?
का डॉक्टरनी तर हजर राहावे, टायमिंगला येणे. आता वाजून गेले तर 10 वाजून 10:30 वाजले तरी डॉक्टर हजर नाही तिथे.
बरोबर. आणि आता कसं थंड ताप सगळ्या चालू झाले, बरोबर आहे का?
हां.
म्हणजे दवाखान्यामध्ये एवढी गर्दी आहे पण डॉक्टर टायमिंगला येत नाही.
येत नाहीत.
म्हणजे तुमचं मागणी काय, फक्त दवाखाना टायमिंग डॉक्टर असावा, जेणेकरून उपचार या ठिकाणी केला जाईल.
असावा, हां. केलं जाईल.
आणि आज सोमवार आहे, आज जवळजवळ 20 ते 25 खेडेगावातील लोक या ठिकाणी येते दवाखान्यासाठी.
येत ती अजून बी येत ती.
हां, आणि या ठिकाणी डॉक्टर आज नाही.
हा, डॉक्टर नाहीत.
बरं, नाव सांगा तुमचं परत एकदा.
विश्वनाथ सर्जेराव दराडे, राहणार.
मी सुरेश ज्योती आरगडे, राहणार गौडगाव.
हां.
अहो, मी 9 वाजल्यापासून इथं आहे, पण डॉक्टरचा काय पत्ताच नाही.
हां. आता किती वाजले त्या?
आता जवळजवळ 10:30 वाजले तरी डॉक्टर अजून नाही. तर मला चक्कर येते थोडी थोडी, म्हणून मी दवाखान्यात आलेलो आहे.
हां. हां.
तरी डॉक्टरचा अजून पत्ता नाही.
हां.
कमीत कमी 60 ते 70 इथं म्हणजे पेशंट आहेत, तरी डॉक्टर अजून येणार गेलेत.
हां.
कुणाला चक्कर येते, आता सध्या थंडी तापीचं म्हणजे साथ आहे, तरी डॉक्टरचा पत्ता नाही.
हां. काय मागणी काय तुमची?
मागणी काय, डॉक्टर कवाच येते येत नाही, तर डॉक्टर हजरच होत नाही. तर डॉक्टर आलं तर लगेच घड्याळाकडे बघतात आणि घड्याळाकडे बघून लगेच बेपत्ता होत्यात.
हां. आज सोमवार दिवस आहे.
सोमवार दिवस आहे. सोमवारी कमीत कमी 20 ते 25 खेड्यात लोक इथं दवाखान्यात हजर होते ती.
हां. बरं.
तरी एक बी इथं कोण नाही.
मग तुमची मागणी काय आहे गौडगाव ग्रामस्थांची नेमकं?
गौडगाव ग्रामस्थाची मागणी आहे की आमची आम्हाला काय काय बी असलं तर चांगला डॉक्टर द्यावा, एवढीच आमची मागणी आहे.
रामभाऊ सुदाम भुसारे, मालेगाव.
तास दीड तास झाला, कुठलाही इथं डॉक्टर नाही.
हां. किती पेशंट आहेत दवाखान्यामध्ये?
आता असतील 150 पेशंट, कमीत कमी जास्त आहे.
हां, बरं.
त्याचं थोडंशा दखल घ्यावी ह्याची आमचं काय म्हणणं आहे.
आणि आज सोमवार दिवस आहे, कमीत कमी 20 ते
तरी बाजार दिवस असताना ग्रामीण भागातलं लोक येते ते त्यांच्या अडीअडचणी होते, त्यांनी दखल घ्यावी शासनाने.
हां
अगर बाबा ह्यांचा कोण मेन अधिकारी आहे त्यांना मार्गदर्शन व्हावं एवढंच.
हां हां हां.